एक भाऊ देशासाठी समर्पित झाला तर दुसरा जनसेवेसाठी जिल्हा परिषदच्या रिंगणात उतरणार. सविस्तर वृत्त असं की लोणार तालुक्यातील चोरपांगरा वीरपांगरा येथील पुलवामा हल्ल्यातील शहीद नितीन राठोड यांचे धाकटे बंधू जनसेवक प्रवीण भाऊ राठोड यांनी आपले थोरले बंधू देशासाठी शहीद झाल्यामुळे आपण पण जनतेची सेवा करण्याचा त्यांनी विडा उचलला आहे. प्रवीण भाऊ यांनी आपल्या कार्यातून बरेच गोरगरीब जनतेच्या पाठीशी नेहमी ते खंबीरपणे उभे राहिले आहेत. त्यामुळे बीबी किनगाव जट्टू सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणूक त्यांनी लढवावी अशी परिसरातील जनतेतून त्यांना हाक येत आहे. परिसरातील बरेच प्रतिनिधी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहेत. मात्र प्रवीण भाऊ राठोड यांच्या मातोश्री सरपंच सावित्रीबाई शिवाजी राठोड यांनी गावाचा चेहरामोहरा बदलून गावाला विकासाच्या दिशेने नेलं आहे. यात जनसेवक प्रवीण भाऊ राठोड यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी गावासाठीच नाही तर तालुक्यातील जनतेशी त्यांची नाळ जोडली गेली आहे. सर्वांना हवाहवासा आपुलकीचा माणूस म्हणून तालुक्यात ते परिचित आहेत. त्यामुळे जनसेवकाचा परिसरातील जनतेचा प्रतिसाद पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून शहीद कुटुंबाला या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये संधी मिळणार हे मात्र खरे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.